मला आता नवीन लागवड करायची सर कांदा. तर तुम्ही मागे एक तुमच्या एका व्हिडिओमध्ये होते, कांद्याचे बी पण आहे आमच्याकडं, असं तुम्ही बोललेले आहेत त्याच्यात.
हां. हो हो. अच्छा अच्छा.
तर मी म्हणलं बियाणं भेटतंय का आणि लागवड कधी करावी?
Okay okay. हा प्रश्न महत्वाचा आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याचा आता हा जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत ना, त्यांचा हा प्रश्न आहे बरं का.
हां हां. हां हां.
भरपूर शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर कसं आहे बघा, मुळात या वर्षी जो आहे ना, कसं आहे की पावसाळा जास्त आहे, पाऊस जास्त आहे, ठीक आहे.
हं, हं. हं. हं, हं.
मागच्या वर्षी पण पाऊस होता आणि त्यामुळे काय झालं होतं की उत्पादनामध्ये भरपूर प्रमाणात घट झाली होती.
हं, हं. हं, हं.
थोडं पाऊस म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी पाऊस जास्त आहे.
हं, हं.
मग तुम्ही विचार करा की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी पण उत्पादनामध्ये भरपूर प्रमाणात घट होणार.
हं, हं.
काय की ज्या वर्षी मागच्या वर्षी काय झालं होतं की शेतकऱ्यांनी जून महिन्यामध्ये आणि जुलै महिन्यामध्येच पेरणी, लागवड वगैरे केली होती, बरोबर?
हो हो.
मग तोच कांदा पुढे जाऊन डॅमेज झाला, खराब झाला, रोगराई लागली, उत्पादन झाला नाही.
बरोबर आहे सर.
ठीक आहे.
राईट.
हा, मग त्यामुळे पुढे बाजारभाव वाढले.
हो. हो.
आता शेतकरी काय करतायत की बघा, यात दोन पैलू आहेत, ठीक आहे.
हं, हं, हं.
जून आणि जुलैमध्ये लावणाऱ्या शेतकऱ्यांना पण भाव भेटणार आहे
हो.
आणि नंतर लावणाऱ्या शेतकऱ्यांना पण भाव भेटणार. ते कसे सांगतोय का?
हं, हं.
कसं आहे, जून जुलैमध्ये लावणाऱ्या शेतकऱ्यांना 100% ज्यांचं जो कांदा आहे ते प्रत्येकाचा कांदा वाचेल न सांगू शकत नाही. पाऊस जास्त झाला तर त्यांचा कांदा खराब होणार, ठीक आहे.
बरोबर आहे.
अगर ज्यांचा कांदा वाचला, पीक वाचला, तर त्याला 100% भाव भेटणार.
हं, हं. बरोबर आहे.
ठीक आहे. आणि नंतरच्या काळामध्ये काय होणार की ज्या शेतकऱ्यांनी बघा सुरुवातीच्या टायमाला जो कांदा लावला ते खराब झाल्यामुळे नंतरच्या कांद्याला पण डिमांड होणार, नंतरच्या कांद्याला पण बाजारभाव भेटणार, ठीक आहे.
हं. हो. हं, हं.
असंही हा दोन गोष्टी आहेत. मुळात काय आहे की ऐका, अजून एक गोष्ट माहिती आहे का, आता तुम्ही सुरुवातीच्या टायमाला बियाणे लावले, कांदा लावले, ठीक आहे.
हा. हं. हा.
मग काय होणार पुढे, ते पुढे चालून पावसामुळे खराब झालं तर पुढं आपलं पूर्ण वर्ष वाया जाणार.
हं, हं. बरोबर आहे.
तर माझं असं वैयक्तिक मत आहे शेतकऱ्यांना एक की बाबा थोडे जोपर्यंत पावसाची सरे थोडं हलकी होत नाही, पाऊस कमी होत नाही, तोपर्यंत तरी तुम्ही लागवड करू नका.
हं, हं. हं. बरोबर आहे.
आहे का नाही? म्हणजे.
बरोबर आहे.
राईट आहे सर.
कसं आहे, एकदा तुम्ही हा बघा, वर्षभर तुम्ही राबायचं, आपण वाट बघतोय ना, भरपूर असे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, वर्षभर वाट बघतात या पिकासाठी.
हं. हा.
टायमिंगच गेला तो पूर्ण वर्षच गेला तर मग का उपयोग, वर्ष पूर्ण वर्ष वाया जाणार.
बरोबर आहे.
थोडं बघा, म्हणजे नेमकं पावसाचा वारंवार आपण बघतोय, आपण नेमकं पाऊस कधी येणार आहे काय नाही.
हं.
अगर यावर्षी
तर सरजी, तुमच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 15 ऑगस्ट नंतर जर लागवड केलेली आहे ती फायदेशीर ठरेल.
हो हो हो, 100%.
तर त्या हिशोबानं माझ्याकडं आता सीताफळाचं शेत आहे, ते सीताफळाचे झाडं काढायचीत मला.
अच्छा. हो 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 हो.
हां, तर मला त्याच्यामध्ये करायचं, मग 15 ऑगस्ट नंतरच करणार आहे मी.
चालेल चालेल, काय हरकत नाही. बघा बघा, मी काय म्हणतो, ज्या शेतकऱ्यांनी पेरणी करायची आहे,
हं, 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 हं.
ज्या शेतकऱ्यांना पेरणी करायची आहे तर 1 ऑगस्ट पासून करा.
असं असं.
हा, आणि ज्या शेतकऱ्यांनी रोपं टाकून करायचं आहे तर तुम्ही जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये,
हं, हं, हं. असं असं असं.
ठीक आहे, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बियाणे टाकून रोपं तयार करून चालू करा.
चालतं. हं, हं. अच्छा.
काय म्हणताय तुम्ही?
मला पावसाळी कांदा लावायचा सर, उन्हाळी कांदा माझ्याकडे ऑलरेडी आहे.
उन्हाळी कांद्याचे बियाणे तुमच्याकडे आहे?
हा, नाही बियाणं नाही, कांदाच आहे. कारण हा, आता माझ्याकडं 600-700 गोणी कांदा आहे सर.
कांदा, अच्छा अच्छा अच्छा. अच्छा, शाबास शाबास. हा.
हा, आणि तुमचं व्हिडिओ मी रोज बघत असतो.
अच्छा, हा हा हा.
हा, कारण तुम्ही लय लाईव्ह असं प्रत्येक शेतकऱ्याला समजून अशी माहिती सांगता रोजच्या रोज.
<laughs> Okay okay.
हं. तर कांदे काय भाव चालू आहे सर सध्या क्वालिटी?
क्वालिटी आज बघा सोलापूर मार्केटमध्ये काही मोजके वक्कल गेलेले आहेत. 24 रुपयापासून ते 26 रुपये दरम्यान काही वक्कल काढले गेले आहेत. म्हणजे कसं आहे, काढतात ते एक एक सुपर गोळा, सुपर माल असता तो.
हा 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 हा
सरासरी जे मार्केट एक नंबर कांद्याला जो आहे ते 20 रुपयापासून ते 23 रुपयाच्या दरम्यान आहे सध्याला.
हा हा. असं असं असं.
हो.
बरं, काय शक्यता आहे सर पुढची पोझिशन काय वाढायची?
मी मागील व्हिडिओ मध्ये सांगितलं ना की या महिन्यात 27-28 पुढे जाणार नाही.
हो हो.
त्याला अनेक रिझन मी सांगितलं होतं, तुम्ही ते व्हिडिओ बघा जाऊन तरी एकदा.
हो, बघितलंय बघितलंय ते.
<laughs> ते तेव्हा कधी सांगितलं होतं, ते पण ऍडव्हान्स मध्ये सांगितलेलं होतं.
<laughs> बघितलंय राठोड सर.
13 तेव्हा भाव 13 रुपये होतं बघा.
हा.
त्या टायमाला मी सांगितलं होतं की 20 रुपये बाजारभाव जो आहे तो 10 तारखेनंतर होईल आपल्या जूनच्या, ते झालं तसं.
नाही नाही. हम्म. हं. नाही राठोड सर, मी तुमचे व्हिडिओ जवळपास जेव्हापासून कांदा लागवड केलेली आहे का, आज नोव्हेंबर पासून मी आतापर्यंत तुमचे रोज एक दोन एक दोन व्हिडिओ पाहत असतो.
हा हा हा. <laughs> अच्छा अच्छा, व्हिडिओ माहिती बघितली वाटतं तुम्ही.
Continue continue. हा, आणि कारण तुम्ही जी सांगता ना सर ती माहिती, बिलकुल तुमचा गेस जे आहे ते तंतोतंत आहे.
हा हा हा. हा. अच्छा
आपण इकडं काही एवढं काही मार्केट चांगले नाहीत सोलापूर सारखे.
अच्छा, हा हा.
हा हा.